तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumawat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील पाथर्डी फाटा परिसरामध्ये. मुंबई आग्रा हायवे पासून फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर आनंदनगरमध्ये आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट. जीएसटी भवनाच्या पाठीमागे आणि तसंच या एरियात फेमस असलेल्या कपालेश्वर मंदिराला लागून आहे आपला आजचा हा प्रोजेक्ट ओंकार रो बंगलो. या ठिकाणी आपल्याकडे आहेत कॉर्नर आणि middle three B H K row bungalow. Size खूप चांगली बघायला मिळते, म्हणजे दोन हजार, एकवीसशे, बावीसशे अशा मोठमोठ्या साईजमध्ये तुम्हाला हा three B H K row bungalow बघायला मिळणार आहे. या रोची पूर्ण डिटेल्स आपण आज जाणून घेणार आहोत आणि याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले त्यांनी सबस्क्राईबचे बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम आपण या प्रोजेक्टच्या लोकेशनबद्दल बोलूया. पाथर्डी फाटाच म्हणजेच मुंबई आग्रा हायवे आपल्या या प्रोजेक्टपासून फक्त अर्धा किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्याचप्रमाणे आपला हा प्रोजेक्ट आहे ना, हा आनंदनगरमध्ये आहे आणि या एरियामध्ये असलेलं कपालेश्वर मंदिर, आणि या कपालेश्वर मंदिराला लागूनच आहे आपला हा प्रोजेक्ट. या प्रोजेक्टपासून बऱ्याचशा गोष्टी जवळ आहेत, ज्यामध्ये शाळा, कॉलेज आहेत, त्यासोबतच डीमार्ट देखील आहे जे की फक्त एक किलोमीटरच्या अंतरावर आहे. आणि त्यासोबतच हॉस्पिटल, मेडिकल फॅसिलिटीज सर्व काही आपल्या प्रोजेक्टच्या जवळच आहे. सर्वात प्रथम म्हणजे आपल्या या रोजचं इलिव्हेशन, सुंदर इलिव्हेशन आणि लाईट कलर मध्ये आपल्याला हे इलिव्हेशन इथे बघायला मिळतं. या ठिकाणी आपल्याकडे टंडेला पॅटर्न रो हाऊस पण आहे आणि रेग्युलर ग्राउंडला हॉल किचन असणारं रो हाऊस देखील आपल्याकडे उपलब्ध. या प्रोजेक्टची साईज आणि इलिव्हेशन अशा प्रकारे डिझाईन केली ना की लांबूनच आपल्याला हे भव्य आणि दिव्य बघायला मिळतंय. त्याचबरोबर आपला हा दोन मजल्याचा मिडलचा रो बंगलो असणार आहे. बाकी सुरुवातीला इथे आपल्याला हे थ्री वेचं गेट बघायला मिळतं आणि त्यानंतर इथून आतमध्ये आल्यानंतर ही असणार आहे तुमची स्पेशियस पार्किंग. साईज बघा, खूप मोठी साईज आहे, ज्या ठिकाणी आपल्या दोन कार व्यवस्थित पार्क होईल, त्यासोबत चार ते पाच बाईक पण एकदम व्यवस्थित पार्क होईल. त्यासोबत आपल्या साईडला पण चांगली जागा बघायला मिळते. असं ते थोडं सामान आहे, पण तुम्ही या जागेचा उपयोग गार्डनिंगसाठी सुद्धा करू शकणार आहात. एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते.
त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला मेन डोर. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला आपला मेन डोर मिळतोय आणि या ठिकाणी आपला इथे सेफ्टी गेट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. सेफ्टी गेटची डिझाईन आपण इथे बघू शकतो. लाईट कलर आहे, ग्रे कलर आहे, त्यासोबत इथे आपला लेझर कटिंग मध्ये जाळी देखील प्रोव्हाइड केलेली आहे. त्यानंतर हे आपलं मेन डोर साईज बघा, चांगली मोठी बघायला मिळते, हाईट पण चांगली आहे आणि त्यासोबतच आपल्याला इथे ऑल आउट कंपनीची लॉक सिस्टीम इथे बघायला मिळणार आहे. तर असं तुमचा हा ग्राउंड फ्लोअर झाला. आता या ठिकाणी आपल्या ग्राउंडला एक बेडरूम मिळतोय जो की मास्टर बेडरूम असणार आहे, तर तो बघूया. या दरवाजाच्या पाठीमागे आहे आपला हा फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम आहे, ज्याच्या सुरुवातीला आपल्याला इथे अटॅच वॉशरूम देखील बघायला मिळतं. तर हे आपलं फर्स्ट वॉशरूम आहे, अटॅच वॉशरूम आहे. आपल्या बेडरूमचं साईज तुम्ही बघा, खूप मोठी बघायला मिळते. या ठिकाणी आपल्या इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेला आहे. सर्व नळ कनेक्शन जे गरजेचे आहे बाथरूम मध्ये सर्व काही प्रोव्हाइड केलेले आहे. त्यासोबत इथे आपल्याला स्विच मिळतंय जे की तुमच्या वॉटर हीटरसाठी असणार आहे. तिथं पॉईंट आणि सोलरचा देखील पॉईंट आपल्याला या ठिकाणी मिळून जाणार आहे. आणि या ठिकाणी असणार आहे टेबल टॉप बेसिन. साईज बघा तुम्हाला टेबल टॉपची किती मोठी बघायला मिळते, त्याच प्रकारची बेसिन देखील आपल्याला या ठिकाणी मिळून जाईल. आणि बाकी हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. तुम्ही याचा यूज बेडरूम सारखा देखील करू शकतात किंवा तुम्ही इथे ऑफिस देखील बनवू शकतात, कारण की तुमची जी मेन एंट्रन्स असेल ती समोरच्या बाजूला असेल, त्यामुळे ऑफिस सारखा देखील यूज तुम्ही या बेडचा करू शकता. म्हणजे तुम्हाला या रोजमध्ये ऑफिस साठी पण स्पेस बघायला मिळतो असं देखील म्हणू शकतो. साईज चांगली मिळते, म्हणजे जवळपास तुम्हाला या ठिकाणी दहा फूट बाय अकरा फुटाचा हा बेड मिळतोय. समोरच्या साईडला एक विंडो आहे आणि त्यासोबतच बॅक साईडला देखील आपल्याला ते विंडो बघायला मिळते. विंडो मिळते आपल्याला एल्बोस कंपनीची एफर्टलेस विंडो देण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला ड्राय एरिया. आणि हा आहे आपला ड्राय एरिया. काम अजून बाकी आहे, पण ड्राय एरियामध्ये आपण इथे बघू शकतो, इथे असेल तुमची पाण्याची टाकी जी की तुम्हाला अंडरग्राऊंड अडीच हजार लिटरची बघायला मिळते. त्यानंतर इथे आपला प्लंबिंग कनेक्शन आणि एक वॉशिंग मशीन साठी सेपरेट कनेक्शन प्रोव्हाइड केलेलं आहे. हा एरिया फक्त तुमच्या वॉशिंग मशीन साठी असणार आहे, कारण की फ्रंट साईडला आपला वॉशिंग स्पेस इथे प्रोव्हाइड केलेला आहे. आणि हा आहे तुमचा वॉशिंग एरिया, ज्या ठिकाणी आपला डबल नळ कनेक्शन सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी मी जेव्हा तुम्हाला लोकेशन सांगत होतो तेव्हा एक गोष्ट तुम्हाला मी आपल्या लोकेशन बद्दल मेन्शन केली होती की या एरियामध्ये असलेलं कपालेश्वर मंदिर जे की आपल्या रो हाऊस लागून आहे, जे की आपण या रो हाऊसच्या पाठीमागच्या बाजूलाच बघू शकतो. मंदिर पण आहे आणि गार्डन देखील आहे. लहान मुलांसाठी गार्डनची व्यवस्था सुद्धा इथे केलेली आहे. आणि इथे गार्डन असल्यामुळे आपल्या रो हाऊसला एकदम चांगले व्हेंटिलेशन मिळतं, कारण की समोर रोड आहे आणि पाठीमागच्या बाजूला गार्डन आहे, म्हणजे व्हेंटिलेशनची काहीच अडचण नाहीये. तर असं झालं आपला हा ग्राउंड फ्लोअर. तर वरती आहे आपली हॉल, किचन आणि दोघे बेडरूम, ते देखील बघूया चला. आणि जिन्याने वरती आल्यानंतर हा असणार आहे तुमचा लिव्हिंग एरिया. साईज चांगली बघायला मिळते, स्क्वेअर शेप मध्ये मिळतोय. साईज मिळते तुम्हाला अकरा फूट बाय पंधरा फुटाची. आणि त्यासोबत आपल्याला या लिव्हिंग एरियामध्ये सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेली आहे.
आपल्या लिव्हिंग एरियामध्ये इथे आपल्याला अडीच फूट बाय पाच फुटाची मोठी डबल विट्रीफाईड फ्लोरिंग प्रोव्हाइड केलेली आहे. त्यासोबतच आपल्या या लिव्हिंग एरियाला लागून इकडे असणार हे आपलं सेकंड वॉशरूम आणि इथे देखील आपल्याला टेबल टॉप बेसिन बघायला मिळणार आहे. आणि या ठिकाणी असणार हे आपलं सेकंड वॉशरूम. आपल्या या लिव्हिंग एरियाला लागून असणार आहे या ठिकाणी ही अटॅच बाल्कनी. बाल्कनीसाठी इथे आपल्याला हा थ्री वेचा फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेला आहे आणि त्यानंतर तुमची अटॅच बाल्कनी मिळते आपल्याला साडेचार फुटाची. समोरच्या बाजूला आपल्याला इथे एसीच्या रेलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी आपण जर हा एरिया बघितला ना, पूर्ण रेसिडेन्शियल एरिया आहे. सर्व रो हाऊसेस आपल्याला या परिसरामध्ये बघायला मिळतात. तर असा आला आपला हा लिव्हिंग एरिया. लिव्हिंग एरिया पासून पुढे गेल्यानंतर असणार आहे आपलं किचन. या या लिव्हिंग एरिया पासून पुढे या आणि हा बघा आपला किचन. किचन आपल्याला या ठिकाणी सी शेप मध्ये मिळतोय, म्हणजे गृहिणींना काम करण्यासाठी चांगली मोठी जागा मिळते आणि त्यासोबत जेवढे इलेक्ट्रिक कनेक्शन गरजेचे आहेत सर्व काही प्रोव्हाइड केलेले आहे. वास्तूप्रमाणे आपलं हे किचन पूर्व दिशेला इथे बघायला मिळत आहे आणि त्यासोबत इथे आपल्याला वरती लॉक सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. जसा आपला सी शेप प्लॅटफॉर्म आहे त्याच प्रकारे आपल्या या सी शेप मध्ये इथे टाइल्स देखील बघायला मिळत आहेत. म्हणजे पूर्ण रूम हा टाइल्सने कव्हर केलेला आहे, ज्यासाठी दोन बाय चार ची वेट्रिफाईड टाइल्स इथे यूज केलेली आहे. आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपला सेकंड ड्राय एरिया. सेम सर्व कनेक्शन वॉशिंग मशीन साठी पण सेपरेट जागा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळते आणि पूर्णपणे कवर्ड आपला हा ड्राय एरिया असणार आहे. आणि बाकी आपण इथे पाठीमागच्या बाजूला बघू शकतो, जे तुम्हाला म्हटलं होतं की इथे आपला गार्डन आणि मंदिर देखील बघायला मिळतं. तर असा झाला आपला हा पहिला मजला. आता दुसऱ्या मजल्यावर आहेत आपले अजून दोन बेडरूम, ते देखील बघूया चला. तर आपण आलोय आता या प्रोजेक्टच्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोन बेडरूम आहेत. त्यातील आपला हा फर्स्ट बेडरूम. तर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम. साईज चांगली बघायला मिळते. हा पण स्क्वेअर शेप मध्ये आहे. बारा फूट बाय पंधरा फुटाचा तुमचा हा सेकंड बेडरूम आहे, ज्यामध्ये जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट गरजेचे आहेत सर्व काही तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेले आहेत. आणि त्यासोबतच इथे टू वे स्विच सुद्धा देण्यात आलेले आहे. टाईल्स जर बघितल्या तर दोन फूट बाय चार फुटाच्या टाईल्स आपल्याला या बेडरूम मध्ये बघायला मिळतात. आणि बाकी तुम्हाला या बेडला इथे अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. ही आपली तिसरी बाल्कनी असणार आहे आणि याला देखील आपल्या इथे फ्रेंच डोअर प्रोव्हाइड केलेले आहे.
तर ही आहे आपली सेकंड बाल्कनी. साईज सेम आहे, जशी आपली लिव्हिंग एरियाची बाल्कनी होती त्याच प्रकारची बाल्कनी आपल्याला इथे देखील बघायला मिळते. पूर्ण कवर्ड बाल्कनी आहे आणि त्यासोबत समोरच्या बाजूला इथे एसएसच्या रेलिंग सुद्धा प्रोव्हाइड केलेल्या आहे. बाकी आपल्या या बाल्कनीमधून इथे हॉटेल रेडिसन ब्लू देखील बघायला मिळतंय. म्हणजे या हॉटेल पासून आपला प्रोजेक्ट हा फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. तर असं झालं आपला हा सेकंड बेडरूम. आता आपण आपला थर्ड बेडरूम बघूया. चला, या ठिकाणी आहे तुमचा थर्ड बेडरूम. या बेडरूमच्या सुरुवातीला आहे आपले थर्ड वॉशरूम आणि या वॉशरूमच्या सुरुवातीला देखील असणार आहे इथे टेबल टॉप बेसिन. साईज बघू शकतो, चांगली मोठी बघायला मिळते आणि त्यासोबतच त्याच प्रकारची बेसिन सुद्धा आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि या ठिकाणी आहे आपला सेम मोठ्या साईज मधलं तिसरं वॉशरूम. तर हा आहे आपला तिसरा बेडरूम. साईज बघायला मिळते दहा फूट बाय बारा फुटाची. जेवढी इलेक्ट्रिक फिटिंग मिळते ही सर्व एक्स्ट्राची मिळते. डबल स्विच प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबत इथे आपल्याला लॉक सुद्धा बघायला मिळतो. बाकी एक एल्बॉसच्या फिटिंग मधली विंडो देखील इथे प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा आहे संपूर्ण आपला हा रो हाऊस. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया. चला, तर आता आलोय आपण आपल्या टेरेस वरती. ज्या ठिकाणी आपला ब्रिक बॅट कोबा त्यासोबतच चायना तुकडे देखील बसवून दिलेली आहेत. म्हणजे पाण्याची अडचण तुमच्या बेडरूमला कुठे होत नाही. बाकी तुम्हाला वरती देखील प्लास्टो कंपनीची एक हजार लिटरची वॉटर टँक इथे प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी माझ्या पाठीमागे तुम्ही बघू शकता वीस लाख लिटरची आनंदनगरची वॉटर टँक देखील आपल्या प्रोजेक्टच्या समोर आहे. म्हणजे पिण्याच्या पाण्याची कुठलीही अडचण तुम्हाला या ठिकाणी होत नाही. बाकी रेडिसन ब्लू हॉटेल देखील आपण या ठिकाणावरून बघू शकतो, जे की फक्त अर्धा किलोमीटर अंतरावर आहे. तर असा आहे आपला आजचा हा ओमकार रो बंगलो जो आपल्या ठिकाणी आलेले आहे जय योगेश्वर कन्स्ट्रक्शन. आपण आता हा मिडल रो हाऊस बघितला जो की होता दोन हजार स्क्वेअर फीटचा आणि प्राइसिंग जर बघितली तर ऐंशी लाखामध्ये सर्व खरेदी खर्चासह तुम्हाला हा रो हाऊस मिळणार आहे. सेकंड कॉर्नर जो आहे हा मोठ्या साईज मध्ये मिळतोय, म्हणजे एकवीसशे स्क्वेअर फीट मध्ये मिळतोय. आणि प्राइसिंग जर बघितली तर तो रो हाऊस तुम्हाला पंच्याऐंशी लाखात सर्व खरेदी खर्चासह मिळणार आहे. लोकेशन आहे आपला आनंदनगरसह कपालेश्वर मंदिर जवळ जीएसटी भवनाच्या पाठीमागे पाथर्डी फाटा परिसरात. तुम्हाला जर या रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली हा नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा हा रो बंगलोचा प्रोजेक्ट. तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.